आपलीच मैत्रीण दिव्या आज प्रजासत्ताक दिनानिमित्त इथं आली आहे. आपण तिला दुसऱ्या टप्प्यामध्ये मैत्री या विषयावर थोडी चर्चा करणार आहोत. तर मैत्रीवर आधारित ईश्वरीचा प्रश्न आहे, बोला.
ताई, तू ही शाळा सोडताना तू तिथे गेली तर तुझ्या इथलच्या मैत्रिणी आणि तिथलच्या मैत्रिणी तुला कसं वाटल्या?
तसं काही नाही, पण इथल्या बालपणीच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या नेहमी आपल्या सोबत राहतात. त्या ज्या आपण बालपणीच्या मैत्रिणी असतात ती मैत्री आपली पक्की असते. आणि तिकडं गेल्यावर कसं एवढं मिळून मिसळून राहता येत नाही मैत्रिणीसोबत. मी जेव्हा ही शाळा सोडून गेले होते तेव्हा म्हणजे माझी मैत्रीण अश्विनी आणि कोमल ह्या नेहमी मला आवडत होत्या, आहे आणि राहणार. असं म्हणायला हरकत नाही की माझ्या वर्गातल्या दुसऱ्या मैत्रिणी नाहीत, पण त्या एवढ्या जेव्हा माझ्या ह्या पक्क्या मैत्रिणी होत्या तेवढ्या त्या माझ्यासोबत राहू शकल्या नाहीत. आणि तिथं पण माझी एक मैत्रीण आहे, ती मला कधीच ह्यांची कमतरता भासू देत नाही. ती म्हणजे तिचं नाव आहे अभिलाषा वाघमारे. ती नेहमी कायम स्वरूपी माझ्यासोबत राहते. आज मी इथे आले, माझ्यासोबत म्हणजे जेव्हा मी पहिल्या ह्या शाळेत होते तेव्हा ज्या माझ्यासोबत मिळून मिसळून राहायच्या, मला ती कमतरता आज पण येथे भासलेली नाही आहे. त्या माझ्यासोबत पहिले जशा राहत होत्या तशा आता राहिल्या.
अच्छा, म्हणजे अश्विनी आणि कोमल या तुझ्या छान मैत्रिणी होत्या. आणि या बाजूला इकडे ह्या पूनम बसलेल्या आहेत, त्यांना राग येऊ नये, त्यांचं पण नाव घ्यायला हरकत नाही. पूनमसुद्धा तुझी छान मैत्रीण होती, मला माहिती आहे. तर बघा, हिनं असं म्हणाली दिव्या किंवा बालपणीच्या ज्या मैत्रिणी असतात त्या कायमस्वरूपी कायमच्या असतात बरं का. बालपणातले जे दोस्त असतात ते कायमचे असतात आणि ते कधीच विसरू शकत नाहीत. आणि मग तिची कमतरता तिथं आता तिच्या शाळेतल्या दुसऱ्या मैत्रिणींनी ती जागा भरून काढली, भरून काढता येत नसते, पण ते पूर्ण आठवण येऊ देत नाही असं ती म्हणाली. मैत्री या विषयावर बोलताना मला आणखी याच्यात थोडंसं भर घालावं असं वाटतं. मित्रांनो, मित्र असे असतात की संकटाच्या वेळी धावून येत असतात. आत्ताच कोरोना काळ होऊन गेला, कोरोना नावाचा महाभयंकर आजार साथीचा आहे की नाही, आणि त्यातून आपण बाहेर पडलो. त्यावेळेस अशा अनेक प्रसंग, अशा अनेक घटना पाहिल्या की ज्यावेळेस घरच्या जवळच्या रक्तातली नातीसुद्धा माणसं जवळ यायला तयार नव्हते. अशा वेळी असेही काही मित्र होते की त्या मित्रांनी धावत जाऊन आपल्या मित्रांना वाचवलं, मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं. अशा काही कहाण्या आपण टेलिव्हिजनवरून वगैरे पाहिल्या. तर ती तशी ती मैत्री आहे आणि या मैत्रीचा हा एक महत्त्वाचा भाग तुम्हाला सांगितला दिव्यानं. आणखी दिव्या, ह्या बालपणीच्या मित्रात आणि तिथल्या शहरातल्या मित्रांमध्ये आणखी थोडाफार फरक तुला जाणवला असेल. इथं आपण प्रत्येक वस्तू अर्धी अर्धी वाटून खातो, पण शहरामध्ये अगदी तेवढ्यापुरतं तेवढं वातावरण ठेवलं जातं. हे साहजिक आहे सर सगळीकडंच. तर याविषयी तुला काय वाटतं की मग ती मित्र कायम राहतील का आयुष्यात?
सर, आपले बालपणीतले मित्र हे कायमस्वरूपी राहतात, पण शहरातले मित्र कसं म्हणजे आज आहे तर उद्या नाही.
हां, म्हणजे तेवढ्यापुरतं तेवढं आहे की नाही, तात्पुरती मैत्री ठेवली जाते, कामास काम ठेवल्या जातं. पण असो काही हरकत नाही, त्याच्यात बी आणखी आपण जर चांगल्या पद्धतीनं व्यवहार ठेवले ना दिव्या, जसं आता आपण गावात ते मित्र हक्काचे असतात, पण तू आता शहरात आहेस, पुन्हा पुन्हा मोठ्या शहरामध्ये जाशील, पुन्हा भविष्यातल्या शिक्षणासाठी अनेक नवीन ठिकाणी जाशील, तर तिथंसुद्धा अनेक मित्रमैत्रिणी तुला भेटतील. तर आपण त्यांच्यामध्ये सुद्धा एक चांगला मित्र शोधायचा, चांगले मित्र बनवायचे. काय असतं बघ, माणसं जोडणं हा सगळ्यात मोठा एक गुण आपल्यामध्ये असला पाहिजे आणि चांगले मित्र आपल्याला सतत कामी येत असतात. तर मैत्रीच्या संदर्भात आपल्याला दिव्यानं खूप छान पद्धतीनं तिच्या मैत्रीच्या भावना व्यक्त केल्या. या बाजूला ह्या आमच्या कोमल बसलेल्या आहेत, यांनासुद्धा आज दिवसभर छान वाटलं की आपली मैत्रीण परत आली. आणि इकडून ह्या आमच्या अश्विनी बसल्या आहेत, ह्यासुद्धा आणि आमचा प्रयाससुद्धा दिव्याला फार मिस करत होता. अनेकदा म्हणायचा किंवा दिव्या असती तर छान झाली असती. तर दिव्या, ह्या सगळे तुझे मित्र हे जे सगळे बसलेले आहेत ते तुला सगळेजण मिस करतात, पण तुझ्या चांगल्यासाठी तू गेलीस. शहरातल्या ज्या काही गोष्टी असतील तुला सहज उपलब्ध होतात आणि शहरातल्या जशा कोचिंग क्लासेस असतील किंवा इतर जास्त असतील त्याचा फायदा तुला नक्की होणार आहे.